गतवर्षी मोठ्या गाजावाजाने शेती शिवारातील अतिक्रमण झालेले पांदण रस्ते मोकळे करून वहिवाटीकरिता चांगले करण्याचे ठरविले. त्यानुसार रस्त्याच्या आजूबाजूची माती उकरून तीच माती रस्त्यावर टाकली. दोन्ही बाजूला नाल्या करून थातुरमातुर रस्ता तयार केला. मात्र त्यावर अजूनपावतोही मुरूम टाकून खडीकरण न केल्याने आगामी हंगामात जीवघेणे ठरणार असल्याचे भाकीत शेतकरी वर्ग व्यक्त करीत आहे. PATHROT परिसरातील शहानूरकडून रामपूरकडे येणाऱ्या थापेरा नाल्यालगत यशवंत कैकाडे यांचे शेतापासून जहानपूर मारुती संस्थानपर्यंत शहानूर प्रकल्पाकडे जाणाऱ्या डांबरी रस्त्यापर्यंत अंदाजे तीन किलोमीटर तर दुसरी मौजे मलकापूरमधील उत्तम काळमेघ यांच्या शेतीकडे अंदाजे तीन किलोमीटर या दोन पांदण रस्ते एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये खर्च करून तयार झाले. सदर पांदण रस्त्याचे कंत्राट विद्यमान आमदारांच्या समर्थक कार्यकर्त्यास दिले असल्याची चर्चा असून सर्व रस्त्याचे काम आलबेल झाल्याचा सूर शेतकरी वर्ग काढत आहे. रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतकऱ्याला आपल्या शेतात जायला चांगला रस्ता मिळणार, संत्रा बागेतील संत्रा बाजारपेठेत पोहोचण्यास सुलभता होईल ही मोठी भाबडी आशा निर्माण झाल्याचे महसूल विभागातील तलाठ्यांमार्फत सहाय्य करून स्वीकृती दिली. संबंधितांनी मोजमाप करून कंत्राटदारामार्फत जेसीबी लावून शेताच्या काठ्यावरील दोन्ही बाजूची काळी माती खोदून चिकणमाती टाकलेला पांदण रस्ता तयार करण्यात आला. गत पावसाळ्याच्या पावसाच्या पाण्याने काळ्या मातीचा चिखल झाल्याने त्यावर खड्डे पडून ट्रॅक्टर, बैलगाडी, दुचाक्या फसून शेतकऱ्यांचे नुकसान व्हायला लागले. खरीप हंगामा पेरणीकरिता शेतात साहित्य कसे न्यायचे हा प्रश्न शेतक शेतकरी वर्गास पडला आहे. शेती शिवारात संत्रा बागेचे प्रमाण जास्त असून पावसाळ्यातील पाण्याने रस्ता खराब झाल्याने संत्रा व्यापाऱ्यांनी फळबागेतील खरेदी केलेला संत्रा बाजारात पोहोचविणार कसा या समस्येस तोंड द्यावे लागणार असल्याने संत्रा व्यापारी संत्रा बागा खरेदी करण्यास धजावत नसल्याचे चित्र दिसून येते. सध्या झालेल्या पांदण रस्त्यापैकी जुनाच रस्ता बरा असल्याचा नाराजीचा सूर शेतीवर्ग काढत आहे. पांदण रस्त्यांवर मुरूम टाकून खडीकरण करण्याची मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे. अन्यथा नाईलाजास्तव आंदोलनाचा पवित्रा घेणार याचा सूर शेतकरी वर्गात सुरू आहे.
सत्र दोन हजार एकवीसमध्ये जो हनुमान मंदिर जहानपूर ते वसंतराव कैकाडे यांच्या शेतापर्यंत जो पांदन रस्ता करण्यात आलेला आहे, त्या रस्त्यावर फक्त आजूबाजूची माती टाकून तो रस्ता तयार करण्यात आलेला आहे नाल्या करून. त्यामुळे ते शेतातली सगळी माती त्यावर निघालेली चिकन मातीच आहे. चिकन मातीमुळे उन्हाळ्यात वाहतूक करणे सोयीचे होते, पण पावसाळा आल्यानंतर त्या ठिकाणी चिकणमाती असल्यामुळे त्यातून कुठल्या साधी बंडी माणूस पण त्यातून जाऊ शकत नाही. म्हणून पावसाळ्यापूर्वी जर त्या रस्त्यावर मुरूम टाकण्यात आला आणि त्या रस्त्याची पुन्हा दबाई जर करण्यात आली तर पावसाळ्यात सर्व शेतकऱ्यांना त्यावरून वाहतूक करणे सोपे जाईल. आणि नेमकं काय होते की ज्यावेळेस बगीचा विकण्याची वेळ येते त्यामुळे व्यापारी वर्ग रोड चांगला नसल्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी वाहतुकीचे ट्रक जाऊ शकत नाही. त्यामुळे मोठे बगीचे जर असले तर इतका सारा माल टालीनी बाहेर काढणे त्यांना शक्य होत नाही, म्हणून ते त्यावेळेस त्या बगीच्यांचे सौदे करत नाही आहे. म्हणून मी एक शेतकरी या नात्यानं सांगू इच्छितो की त्या रस्त्यावर त्वरित पावसाळ्यापूर्वी मुरूम टाकून त्या रस्त्याचं खडीकरण करून तो रस्ता जर योग्य करण्यात आला तर शेतकऱ्यांना मालाची वाहतूक करणे सोयीचे होईल. या त्या सर्व प्रतिनिधींनी लक्ष टाकून तो रोड पावसाळ्यापूर्वी करण्यात यावा. तर या रोडला जवळपास एक वर्ष झालेलं आहे आणि एक वर्षानंतर त्याचे दुरुस्तीकरण करणे गरजेचं होतं, परंतु ते पूर्ण झालेलं नाही आहे. तरी त्वरित त्या रोडकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांचा विचार करून आणि त्याच्या शेतमालाचा विचार करून त्वरित तो रस्ता दुरुस्त करण्यात यावा. त्या रस्त्यावर सध्या वाहतुकीच्या दृष्टीनं अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे आणि पावसाळा जर लागला तर पावसाळ्यामध्ये त्याच्यापेक्षा अपघाताचे प्रमाण वाढेल आणि त्यामुळे त्या रोडवरून वाहतूक करणे तर शक्यच होणार नाही आणि साधे चालणे पण शक्य होणार नाही. म्हणून त्वरित त्याचं खडीकरण जर झालं तर सर्व शेतकऱ्यांना माल नेण्यासाठी एक दिलासा मिळेल.
Nitin Durbhude, Vidarbha news, Pathrod.